नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक तीन सप्टेंबरचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज एक कमी दाबाचे क्षेत्र छत्तीसगडमध्ये असून ते आज मध्य प्रदेशमध्ये येईल. तसेच दुसरे कमी दाबाचे क्षेत्र बंगालच्या उपसागरात ओरिसा किनारपट्टी भागात असून ते आज ओरिसा राज्यात येणार आहे. आज राज्यात वारे वाहतील. तसेच आज जळगाव जिल्ह्याचा पूर्व भाग, बुलढाणा जिल्ह्याचा उत्तर पश्चिम भाग, तसेच अकोला, अमरावती, तसेच यवतमाळ, चंद्रपूर, तसेच नांदेड जिल्ह्याचा उत्तर पूर्व भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह ढगांच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. यावरील जिल्ह्यापैकी किंवा भागापैकी वातावरणातील बदलामुळे अमरावती जिल्ह्याचा उत्तर पश्चिम भाग, अकोला जिल्ह्याचा उत्तर भाग, बुलढाणा जिल्ह्याचा उत्तर भाग, जळगाव जिल्ह्याचा उत्तर पूर्व भाग या दिलेल्या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच उद्या दिनांक चार सप्टेंबर रोजी जळगाव, धुळे, नंदुरबार तसेच नाशिक जिल्ह्याच्या मालेगावमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर काळात वादळी वाऱ्यासह ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच आज जळगाव, बुलढाणा या जिल्ह्याच्या इतर भागात, अकोला, अमरावती जिल्ह्याच्या इतर भागात, वाशिम जिल्ह्याचा उत्तर पूर्व भाग, नांदेड जिल्ह्याच्या इतर भागात, तसेच चंद्रपूर, नागपूर या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच कोकणात तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर यांच्या घाटमाथ्यावर, मुंबई व उपनगरात, तसेच पालघर, डहाणू, नाशिक, धुळे, नंदुरबार, संभाजीनगर तसेच अहिल्यानगरचा उत्तर भाग, तसेच जालना, परभणी, हिंगोली तसेच वाशिम जिल्ह्याच्या इतर भागात, तसेच वर्धा तसेच बीड जिल्ह्याचा उत्तर पूर्व भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. वातावरणातील बदलामुळे यापैकी काही ठिकाणी थोडा वेळ मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. राज्याच्या इतर भागात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. यापैकी एखादे दुसरे ठिकाणी अचानक स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता थोडा वेळ हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच बार्शी तालुक्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाशाचे राहील. तालुक्याच्या एखादे दुसरे ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झाले तरच त्या भागापुरता थोडा वेळ हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. महत्त्वाचे, आजपासून दिनांक आठ सप्टेंबरपर्यंत भाग बदलत उत्तर भारतातील राज्यातील बऱ्याच जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असल्यामुळे त्या भागातील जनतेने सतर्क असावे. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.